अभंग आहे, नामदेव महाराजांचा अभंग आहे. आधी रचिली, आधी रचिली, आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, नगरी, मग वैकुंठ नगरी. आधी रचिली, आधी रचिली, आधी रचिली, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, नगरी, मग वैकुंठ नगरी. जेव्हा नवते चराचर, जेव्हा नवते चराचर, जेव्हा नवते चराचर, जेव्हा नवते चराचर, तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर, मग वैकुंठ नगरी, नगरी. जेव्हा नवत्या गोदा गंगा, जेव्हा नवत्या गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा, मग वैकुंठ नगरी, नगरी, मग वैकुंठ नगरी, नगरी, मग वैकुंठ नगरी, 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 नगरी. काय सांगू पंढरपूरचा महिमा. वैकुंठ नंतर पंढरी आधी.
आणि त्या पंढरीचं एक एक वैशिष्ट्य आहे. जेथे कल्पतरू समस्त द्रुमते चिंतामणी ते खडे, गाव कामरुधा परिसते गोटे पहा चौकडे, वाहे अमृत जीवना भरून या ती चंद्रभागा महा, आणि नांदे सांप्रत विठ्ठलू करकटी तो मोक्षदाता पहा. अहो पंढरपूरला जी झाडं आहेत ना, ही साधी झाडं नव्हेत, वनीकरणात लावलेली नव्हेत मंत्र्यांच्या हाताने. पंढरपूरला जी झाडं आहेत ती कल्पतरू. कल्पतरू म्हणजे ज्या झाडाखाली बसल्यावर जी जी इच्छा होईल ती पूर्ण होते, त्याला कल्पतरू म्हणतात. कल्पतरू, कल्पवृक्ष या शब्दांना आता धोका झालाय. कल्पवृक्ष फायनान्स बुडीत या शब्दांची विटंबना व्हायला लागली सध्याच्या घातकी जगामध्ये, सुशिक्षित लोकांच्या विश्वासघातकी जगामध्ये. काय डोकी चालवतात. पंढरपूरला जी झाडं ती कल्पतरू वनीकरणात लावतात, पण दुसऱ्या वर्षी ती झाडं दिसत